वंदे मातरम. आता आम्ही सिडको गणेश चौकात आहोत. नेहमीप्रमाणे उन्हाळा सुरू झालेला आहे. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पण इथे पाणी येत नाही ही तक्रार नाही, पाणी येतं, पण त्यांना मागितलंय प्यायचं पाणी आणि त्यांनी दिलंय गटारीचं पाणी. तर आयुक्तांना सांगायचं आहे, लोकांना पिण्याचं पाणी हवं आहे, गटारीचं पाणी तोटीतनं नको आहे. तर सगळ्या घरांमध्ये जर नळ चालू केला तर घरं पण फार मोठे नाही आहेत, घरं छोटे आहेत, त्याच्यामुळे नळ चालू केला की त्या वासाने माणसं घरात बसत नाहीत, अशी अवस्था आहे. आणि तक्रार केली तर आपले महानगरपालिकेचे महाभाग सगळे एका मिनिटात ती तक्रार क्लोज करतात. क्लोज का करतात तर त्यांना प्रश्न काही सुटत नाही, अशी अवस्था आहे. काही लोक त्याच्या पुढचं थोडंसं नाटक करतात, येतात, काही काही ठिकाणी खणतात, खणल्यानंतर त्या उत्खननात त्यांना काय शोध लागतो तर एक 10-5 मिनिटात त्यांचा शोध लागतो आणि ते निघून जातात. पुन्हा ते मोहिंजोदारो आणि हडप्पासारखी परिस्थिती होऊन जाते आणि 15-20 दिवसांनी परत काही लोक येतात, ते खोदलेलं पुन्हा थोडंसं उकरतात आणि काही नाही, उकरून काहीच पाहत नाही, काही नाही, निघून जात आहेत. हे सगळे लोक त्या गटारीच्या पाण्याने त्रस्त आहेत. तर आपण महिलांच्या जरा तिखट प्रतिक्रिया ऐकू, असं का घडतं ते पण बघायला पाहिजे. आणि या सगळ्या लोकांची मताची साक्षरता नसल्यामुळं हा सगळा घोळ आहे. या निवडून दिलेल्या लोकांचा प्रशासनावर कधीच अंकुश नसतो, त्याचे वेगळे वेगळे गणित आणि व्यवहार असतात, त्याच्यामुळे तोंडच राहत नाही काही बोलायला आणि जनता पुन्हा निराधार होते. पण निराधार जनतेला पण लक्षात आलं पाहिजे की या चुका करणारे कोणी दुसरे तिसरे आफ्रिकेतले किंवा अमेरिकेतले किंवा ऑस्ट्रेलियातले लोक नाही, या चुकांचे जबाबदार आपण स्वतः आहोत. हे जोपर्यंत जनता सुद्धा मान्य करत नाही तोपर्यंत हे येरे माझ्या मागल्या आणि कालच्या भाकरी चांगल्या हा प्रकार सुरूच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः सुद्धा यांना साक्षर होणं गरजेचे, कशाच्या बाबतीत, मताच्या बाबतीत. आणि त्याच्यातनंच हे सगळे घोळ मोठे मोठे तयार होतात. का घडतं हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. लोकांना काम का करता येत नाही सार्वजनिक ठिकाणी, ते पण त्याचे उत्तर पण तुम्हाला जमले पाहिजे. तर आपण त्यांना सगळ्यांनाच विचारूया काय काय प्रॉब्लेम आहे, काय काय नाही. जगबीर भाई, यहाँ का जरा फोटो निकाल के एक को बाजू.
काय प्रश्न आहे ताई? काय विषय?
सर, माझं नाव कल्याणी तिवडे आहे.
अगोदर नाव सांगा ताई तुमचं.
आमच्या इथं 15 दिवस का N32 R6 R5 N32 R5 6 1 पासूनची लाईन आहे पूर्ण. आमच्या दोन लाईनना पूर्ण गढूळ पाणी येत आहे.
कोणता चौक आणि काय कोणतं नगर?
समता चौक.
हा, नगर.
समता चौक, सिडको.
हा.
तर आमच्या इथं 2-3 महिन्यापासून पूर्ण गढूळ पाणी येत आहे. तर ते नगरपालिकेवाले काहीच रिॲक्शन घेत नाहीये. आणि त्यांनी सर्व आमच्या इथं खोदून पण ठेवलं. ड्रेनेज लाईन आणि आपली पिण्याच्या पाण्याची लाईन डायरेक्ट एकत्र होतंय का काय, पूर्ण वास येतोय आणि ते काहीच लक्ष देत नाहीये.
किती दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे?
हा खूप दिवसांपासून प्रॉब्लेम आहे, पण ते दरवेळेस येतात, बघून जातात, पण यावेळेस डायरेक्ट हे पाणी बघा.
पाणी बघा, पाणी.
हे प्यायचं पाणी.
नळाचं शुद्ध पाणी.
प्यायचं पाणी आमचं.
नळाचं शुद्ध पाणी.
सर्वांनाच प्रॉब्लेम. लहान मुलं आहे आमच्या घरात, 2-2, 5-5 वर्षाचे, तर याच्याने कस काय आजार पण नाही वाढणार आहे आमच्या इथे.
हां.
आणि 2 महिन्यात 3 महिन्यात ही कंप्लेंट होतच राहते, तरी सुद्धा ते लक्ष देत नाही.
पण कंप्लेंटवर पण लक्ष नाही ना. आम्ही किती कंप्लेंट टाकलंय, पण मग ते येऊन कोणी अधिकारी बघत नाही, काहीच नाही, काहीच होत नाही त्याच्यावर.
तिथं लिकेज आहे, दाखवत.
आजी, तुम्ही कंप्लेंट नाही केली कोणाकडं?
हो, केलेली ना कंप्लेंट.
मग?
आता त्या पोराने कंप्लेंट केलेली आहे नगरसेविकेत, नगरपालिकेत दोनदा जाऊन आलेले.
मग?
नगरपालिकेवाल्यांनी आता नुसतं येऊन पाहून जातात बस.
काय होत नाही.
काही होत नाही.
हम्म.
आपला पगार
बोला ताई.
आपल्या शब्दाला काही किंमत नाहीये.
आता 2-3 महिन्यापासून त्यांनी पुन्हा पुन्हा 15 दिवसांनी कंप्लेंट
किती चार चार वेळेस जाऊन आलो आम्ही नगरपालिकेमध्ये.
पण मग तरीही पाण्याचा काही ठिकाणा लागत नाही. नेहमी स्वच्छता नसते त्या पाण्यात. 15 दिवसात घाण येते, 2 दिवसात तसंच प्रॉब्लेम येतो. ते म्हणतात केलं आम्ही काम, याचा काही उपयोग नाही होते ना. त्यांनी येऊन पाहून जावं. फक्त तिथं बसून ते सांगता का जाऊन या, बघून या, याला अर्थ नसतो.
एक जण येऊन पाहून जातो आणि बस.
हा, खोदून चालले जातात, पाहून जातात.
पोस्ट एक सुद्धा जण बघायला येत नाही की खरंच नेमकं काय काम केलंय, काय नाही.
हो, 15 दिवसापासून.
असंच पाणी येत आहे.
रोज तक्रार विचारून पाहू कोणाला, आम्ही प्यायचं पाणी अक्षरशः.
कंप्लेंट पण टाकलेले आहेत.
तुम्ही जाऊन भेटला कोणाला, तक्रार केली का कोणाकडे?
नगरपालिकेत गेले त्या दिवशी गेले त्या बाहेर.
कोण होता साहेब, कोण होता नगरपालिकेत?
साहेबाचं नाव सांगा. कोणत्या साहेबाला भेटले तुम्ही?
बाकीचे आवाज बंद करा, बाकीचे आवाज बंद करा, आपसात बोलू नका.
मी वैभव पाटील, इथला स्थानिक रहिवासी आहे.
तुझा कॅमेरा इकडे.
सेक्टर आमचा N32 आता 6 2, बरोबर. तर ही कंप्लेंट मी ऑनलाईन टाकलेली आहे 15 तारखेला, ओके. आणि त्या कंप्लेंटमध्ये मी असं म्हटलेले आहे की आमचे स्थानिक रहिवासी हे 11 मार्चला जाऊन आलेले होते, ओके. 11 मार्चला जाऊन आले होते आणि त्यांनी त्या संदर्भात तिथं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की आमच्या इथं ड्रेनेजचं पाणी आणि वॉटरचं पाणी, पिण्याचं पाणी हे दोघं मिक्स होत आहे, ओके. त्या सेम डेटला 18 तारखेला मी स्वतः ऑनलाईन कंप्लेंट टाकलेली आहे. त्याच्यात त्यांना असं म्हटलेलं आहे की त्यांनी असं म्हटलं की आपल्या तक्रारीनुसार काम करण्यात आलेले आहे, बरोबर. तर त्यांना मी एक प्रश्न विचारला, 18 तारखेला ऑनलाईन कंप्लेंट टाकलेली आहे की तुम्ही काय काम केलं आहे, तुम्ही स्वतः प्रत्यक्षरित्या चेक केलं आहे का ते, बरोबर. एक हप्त्यापासून खड्डे खणून ठेवलेले आहे. त्या दिवसाला एक आठवडा झाला होता मंगळवारी 18 तारखेला, बरोबर. आणि त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचे त्याच्यावर जर काहीच ॲक्शन झालेलं नाही आणि ब्लाइंडली त्याच्यावर ते लिहून टाकतात तुमच्या तक्रारीनुसार काम करण्यात आलेलं आहे.
हेच होतं बहुतेक हेच प्रॉब्लेम.
बरोबर. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ॲप्सवरती चालू राहतं फुटबॉल सारखं खेळणं, बरोबर. तिथं कंप्लेंट राईज झाली GD माहीत. त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या फॉरवर्ड केली श्री विशाल आर गरुड. आणि विशाल आर गरुड यांनी असं लिहिलंय त्याच्यात, आपल्या तक्रारीनुसार काम करण्यात आले. जागेवरती बसून न काही चेक करतात, तुम्ही तक्रार कशी बंद करतात हे त्यांना पहिले पाहणं आहे. आणि दोन पोरं पाठवून देतात, ते नॉलेजेबल नाही आहे. आणि तुम्ही स्वतः प्रोजेक्ट इंजिनियर असून तुम्ही स्वतः तिथं चाडपडताळणी केली पाहिजे की नेमकी काय प्रॉब्लेम आहे.
कंप्लेंट दाखवा तुमची.
हे ते नगरपालिकेचे लोक आले, त्यांच्याशी बोल डायरेक्ट.
हो हो, इथं तक्रार टाकली तुम्ही.
आणि ही कंप्लेंट एवढी सिरियस लिहिलेली होती, याच्यामध्ये कोणाला डेंग्यू मच्छर शकतात आणि त्याच्यानंतर रात्री इथं वयस्कर लोक राहतात, कधी रात्री टॉयलेट बाथरूमला बाहेर जातात, कोणी XYZ पडलं धडलं याला जबाबदार कोण राहील?
बरोबर.
बरोबर. आणि पडलं तर आणि अजून त्याच्यानंतर हे होऊ शकतो, एखादी अपघात होऊ शकतो.
थांबा, काय नाव साहेब आपलं? हा, काय विषय हा ड्रेनेजचा? या बरं इकडे.
ते नळ कनेक्शन खराब झालेले या नाही.
हा या, दाखवा काय खोदून ठेवलंय सगळं.
तेच पाणी खेचतं ना साहेब आतमध्ये, त्याच्यावर पर्याय म्हणजे सांगितलं ना साहेब.
जनतेला तसं समजून सांगा, लक्षात घ्या.
अहो साहेब, त्यांना सांगितलं नाही, त्यांना म्हटलं पर्सनल प्लंबर आणा आणि ते पाईप बदलून घ्या असं सांगून बी झालं ना साहेब त्यांना.
नगरपालिकेचं काम नाही काय?
साहेब, इथून पुढे कनेक्शन देतो ना प्लंबरचं, ही लाईन जे काय झालं ना ते नगरपालिका सांगतो.
अच्छा, त्या हा.
सर, मी एक विचारू का? आपण हाऊस टॅक्स, वॉटर टॅक्स भरतो, बरोबर? आणि मला आहे ना, जर ही पाईपलाईन नळाची जर लीक असेल ना तर लीक चेक तुम्ही करून दाखवा की याच्यातून पाण्याचा फ्लो वाहू राहिलाय. ओके.
दाखवून देतो.
त्याच्यानंतर आहे ना पूर्ण लाईन मध्ये कनेक्शन मध्ये जर नळाचा प्रॉब्लेम आहे तर आम्ही मान्य करू.
दाखवून देतो. चालेल.
आता एक खंदून ठेवलेलं आहे ड्रेनेजची लाईन आणि ड्रेनेज ऐका ना साहेब, ड्रेनेजची पाईपलाईन आणि वॉटरची पाईपलाईन मध्ये काहीतरी एक स्टँडर्ड प्रोसिजर, SOP म्हणतो आपण त्याला, बरोबर?
लाईन पण दाखवतो ना. अहो, तसं
ती नगरपालिकेची असणार. दोन पाईपचं अंतर आहे, एवढा मोठा पाईप फाटल्यानंतर काय होऊ शकतं? नेमकी कनेक्शन लांब आहे ना दोघं पाईप मधलं अंतर.
अहो, मी पाईप फाटलेलं म्हणतच नाही साहेब, मी कनेक्शनच तुटलेलं म्हणतोय.
हा.
मी पाईप फाटलं हे नाही, जे इंडिव्हिज्युअल पर्सनल कनेक्शन गेलंय त्याची गोष्ट करतोय मी.
कुठलं connection तुटलं?
नळाला पाणी ना डायरेक्ट गटारीचं पाणी येत आहे, त्याचा काय विषय?
तेच सांगतो तुम्हाला, हे गटर भरले ना काय होतं, खरगट टाकतात, घुशी तयार होतात, त्याच्याने ते विटांनी ते पाणी हे चेंबर भरले की ते पाणी इकडे जिरतं, जिरल्यानंतर मग ते इकडे तिकडे पाझरतं ना, हे कनेक्शन सडलेलं राहिलं का ते पाणी आतमध्ये खेचून घेतं, असा विषय येतो.
तुमचं म्हणणं काय, ड्रेनेजचं पण तेवढाच त्याच्यात हे ड्रेनेजचं लाईनचा प्रॉब्लेम आहे का तो ऍक्च्युअल?
घुशींनी जर केलं त्याला आपण काय करू शकतो?
साहेब ऐका ना, हे जे पाईप आहे, हे जे पाईप हे कोणी बदलले पाहिजे?
कोणते?
हे लोखंडी पाईप आहे.
मेन जो मेन लाईन तो हा वरचा जो कनेक्शन आहे ते त्यांचं कनेक्शन त्यांचं आहे ना.
असं रायटिंग मध्ये लिहून द्याल का आपल्याला कोण नगरपालिका ऑफिसर?
मी साहेबांशी, तुम्ही साहेब आले का साहेबांना सांगून देतो रायटिंग मध्ये, म्हणजे ही पर्सनल तुमचं कनेक्शन आहे आणि ही जी लाईन आहे नगरपालिकेची line.
sir, जेव्हा आपण सिडको ऑफिसची घरे घेतले तेव्हा आपण घेताना पर्सनल म्हणून हा विषय नव्हता तेव्हा.
नाही. ऐका ना दादा, तुम्ही ना एक अमक्या अमक्या माणसाचं नाव घ्या की ज्या माणसाची लाईन खराब झालेली आहे, तरी
बरोबर.
अहो, साहेब,
ती बदला, अशा काही दोन चार असेल सांगा, आपल्याला उत्तर काढायचंय ना.
ऐका ना, ऐका.
सोल्युशन शोधायचं आपल्याला.
कनेक्शन काय म्हणजे मागं पुढे झालेलं नाही, एकच टायमाला झालेली.
नाव नाव असेल ना का पाटील नावाचा माणूस आहे, सोनवणे नावाचा माणूस आहे, त्याचं connection आहे.
अहो, इथं नाही ना. हो, पाटील साहेब. पाठीमागच्या लाईन वास येतोय ना. फक्त इथंच नाही ना.
अहो, हो ना, अहो मग लाईनीत उतरताना पाणी तेच सांगू राहिलो.
नाही, मग याचा अर्थ काय आलं, ही जेवढी सहाची लाईन आहे प्रत्येक ठिकाणी हाच प्रॉब्लेम आहे.
मग नवीन कनेक्शन घ्यायचे का सगळ्यांनी?
अहो, नवीन कनेक्शन नाही घ्यायचं.
मग काय करायचं?
पाईप बदलायला लावलं.
कोणता पाईप बदलायचा आहे?
हा जो हे खराब हा लोखंडी पाईप आता हा कुठे आता?
हा लोखंडी पाईप.
ऐका ना मग
पण त्याला लीक पाहिजे ना पाण्याला.
अहो साहेब, आता इथं जसं तुम्ही याची पोझिशन बघितली का आता काय?
हा, मग आता एक एक
आता हो सर,
एका प्रत्येक ठिकाणी खोदून ठेवलेली साहेब.
साहेब, मी काय म्हणतो, हा झाला वैयक्तिक एक पाईप, पण सगळ्या नळांना का बरं गटरीचं?
लाईनीत पाणी उतरतंय ना, मेन लाईन.
अहो, इथंच आहे ना, सहा लाईन मध्ये पण उतरते ना साहेब.
अहो, मी तुम्हाला तेच सांगू राहिलो. आता इथं जर असं जो एकच टायमाला कनेक्शन केलेले आहे ना सर्वांचे.
टॉप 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 फ्लो होतोय.
आता भावे सर बोलतील, आपण बाहेर जाऊ. तुम्ही पण बाहेर या, चला बाहेर या.
काय झालंय रे?
राहिले हे आहे ना, पाईपलाईन ना त्यांनी बदलायचे या लोकांनी यांचे. पण सर, विषय असा आहे,
त्यांना वाटलं तुम्ही इंडिव्हिज्युअल असं लिहून द्या आम्हाला की तुम्हाला पर्सनल खर्च करावा लागेल. मग आपण हाऊस टॅक आणि वॉटर टॅक कशाला भरतो?
महापालिकेचा पाईप जर लिकेज असेल तर तो महापालिकेनेच बदलायचा आहे आणि तो कोणाच्याही समोरचा असू द्या, त्यांनी काही फरक पडत नाही. पण पर्सनली कोणाचा फुटलेला असेल ना, जिथून गटारीच्या पाण्याची एंट्री होते, तर त्या माणसांची तुम्ही नावं पण सांगणं गरजेचं आहे की हे कोणी बदलावं.
हे जे कनेक्शन आहे ना, म्हणजे ही जी स्कीम आहे एकच टाइमला झाली, त्यामुळे सर्वांच्या कंडिशन म्हणजे कनेक्शनची कंडिशन आहे ना 80% सेमच आहे. पाईप जे खराब झाले ना जीआयचे, ते सेमच झालेले आहे.
सगळ्यांचे खराब झालेले.
म्हणजे बहुतेक 80%. हे बघ, आता बघून घ्या, हा जसा आहे ना पुढचं बी तसंच आहे. जीआयचं आहे ते काय होतं, आतून बाहेरून पाणीमुळे ते पूर्ण त्याला क्षार पडतात आणि काय होतं, ट्रेनचं पाण्याला आहे ना, क्षार राहतात मारणार आहे आतून बाहेरून, म्हणून त्याला म्हणजे खूप मोठं
म्हणजे हा मनपाच्या लाईनचा प्रॉब्लेम नाही.
ऐका ना,
एक दगड घ्या फक्त.
हा काय खूप मोठा फाटलेला नाही पाईप, म्हणजे बाहेर पाणी पसरलं असं.
जाळी झाली.
बारीक हा जाळी झाली. ते काय होतं?
पाईप फुटलेला नाही सर.
अहो साहेब, तुम्हाला दाखवून देतो ना.
घाण आहे फक्त बघा, गंजाची घाण आहे फक्त लागलेली.
गंज म्हणजे आतून बाहेरून सारखी कंडिशन झाली साहेब. आता काय
आतमध्ये पण सडतो, आतही सडतो, बाहेरही सडतो.
आतमधून पण सडतो, आता काय सांगू तुम्हाला?
या बाहेर या ना सर, बाहेर या, बाहेर या. चला चला बाहेर या.
आता जेव्हा टाकलाय ना तो
लय जुनं आहे ना.
पाइपलाइन भी खराब होगी इसी.
आ जाओ.
20 वर्ष झाले तर मग हे बदलून द्यायची जबाबदारी कोणाची?
MSCB सारखं झालेलं आहे. MSCBच्या कनेक्शनची जर वायर आहे ना, मेन वायर जर पंक्चर झाली तर MSCBचे सगळे आहे ना मुन्नाभाई इंजिनियर काय सांगतात की वायर तुमच्या पैशानी तुम्ही टाकून घ्या. तसा प्रकार झालेला आहे. आता प्रत्येकाने ज्या वेळेला कनेक्शन घेतलं त्या त्या वेळेला टाकलेले जे पाईप आहे त्याला आता साधारण 15-15, 20-20 वर्ष झालेले आहेत, अशी अवस्था आहे. तर त्या कनेक्शनच्या वेळेला ज्या पद्धतीनं ज्यांनी त्यांनी स्वतःचे पाईप टाकले होते ते पाईप स्वतःचे ज्यांचे असतील त्यांनी ते बदलले पाहिजे आणि जे महापालिकेचे आहेत ते महापालिकेने टाकले पाहिजे. पण आता सध्या परिस्थिती अशी, महापालिकेचं पाईप लीक नाही. हां, तर इथे कोणाकोणाचे तर 80% लोकांचा हा पाईप सडलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तो आतूनही सडला आहे आणि बाहेरूनही सडला आहे आणि त्याला छिद्र छिद्र झालेले आहेत. तर असा विषय आहे आणि त्यांनाच विचारू आपण.
ते गेलं तिकडे.
हा?
हा, सांगा सांगा त्यांना.
बरोबर आहे ना, पाईप जर खराब झालेले ना तो आम्ही पाईप बदलायला तयार आहे, पण तुम्ही मेन लाईनीचं जर व्यवस्थित करा ना.
त्यांच्या म्हणण्यानुसार
आमचा जर नळ खराब निघाला ना तो आम्ही बदलून टाकू.
अहो सर, आज कसे आले तुम्ही?
पण असं
इतक्या दिवसात तुम्ही यायला पाहिजे होतं.
पाणी तर बघा ना तुम्ही, चला हा दाखवून दिलं बा, हा तुमचा नळ खराब आहे, हा तुम्हाला बदलावा लागेल. मग आम्ही नाही म्हटलं तर आमची चुकी राहील ना. आमचा नळ जर खराब आहे बुवा असं त्यांनी दाखवून द्यावा.
मी स्वतः
दाखवलं का आम्ही लगेच करून देऊ.
मी स्वतः प्रेग्नेंट. हे खोदून पण तुम्ही ठेवलं, 15 दिवसापासून खोदलेलं आहे, तर तुम्ही येऊन आमच्याशी बोला ना की असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला पैसे काढावे लागतील, आम्ही काढू ना. घाण पाणी भरून आम्ही आजारी पडून दवाखान्यात पैसे भरण्यापेक्षा आम्ही हे पाईप बदलून टाकू ना. पण तुम्ही या आमच्याशी बोला, हा आमचा मेन प्रॉब्लेम आहे. तुम्ही खोदून गेले
बोलतच नाही.
त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं आहे 80% पाईप खराब आहे आणि 8% लोकांनी जर पाईपलाईन बदलली तरी त्यांच्या घरात गटारीचं पाणी येणं थांबणार नाही. 80% लोकांनी पाईप बदलावा लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही. हो अप्पा, इकडे या एक मिनिट.
पदाधिकारी, एनएमसीचे पदाधिकारी, ते वॉटर विभाग.
आम्हाला तर 40 वर्ष झाले, मग आता आम्ही कधी कधी बदलायची?
80% लोकांचे जर पाईप खराब आहे तर तेवढ्या सगळ्यांनी बदलावे लागतील का? त्याच्याशिवाय बदलणार
ऐका ना, एक गोष्ट सांगतो. आज आता आपण जे चेक करतोय ते 4 जणांनी बदलली समजा, हा, परत नंतरून काय होईल, ड्रेनेज साफ झाली तेवढ्या ऍज it is, परत खड्डे बुजवले का परत खड्डे खोदवले.
काहीच उपयोग नाही.
मी त्यांना तेच सांगतोय, खड्डे खोदलेले आहे तर फक्त तेवढं पाईप बदलायचे, हा विषय.
सर, NMC मोठ्या प्रमाणावर टॅक्स वसुली करते, तर NMCनी हे कोणत्याही कारण न देता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं कोणी नाही बदलणार पाईप. आमच्याकडून मोकर पैसे लुटतात, तुम्ही प्रत्येक गोष्टीला आमच्याकडून टॅक्स घेतात, तर यांनी आपल्याला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला पाहिजे. याच्याबद्दल काय
पाणीपट्टी आता 2500 रुपये वर्षाला येते.
एकाचं कनेक्शन नाहीये, एका दोन लोकांचं राहिलं असं त्यांनी त्यांचे वैयक्तिक करून घेतला असतं. हा सार्वजनिक
80%.
80%.
मग आता हे लोक
लोकांनी टॅक्स भरून भरून आता नळांना परत वेगळा खर्च करायचा का?
80% लोकांचा जो प्रश्न आहे तर हा महापालिकेचा प्रश्न बनतो, कारण आहे ना कोणा एकाने बदलून चालणारच नाही.
सर ते ठीक आहे,
1000 रुपये हे बी मी तुम्हाला त्या दिवशी पण तेच वाक्य
पण सर ते ड्रेनेज लाईनचा पण काय प्रॉब्लेम?
ड्रेनेजचा आता त्याला बोलवलं ना, मी स्वतः उभं राहतो.
मग ती मोठी तरी लाईन टाकायची, सारखा प्रॉब्लेम होतो.
मी आता त्याला तो म्हणतो कुठला तरी एक चेंबर तुम्ही कोणतरी उघडू देऊन राहिले त्याच्यासाठी त्याला बोलवलं ना, आता मी पण बोलवलं ना, आता ते पण बोलतो ना मी लगेच.
साहेब 20 दिवस झाले ना प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होते.
आणि सर मेन प्रॉब्लेम
नाही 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 पाणी नाही ना नाही ना,
प्यायचं पाणी भरू कुठं आम्ही? आता आम्ही 4 दिवस याच्या घरी त्याच्या घरी किती दिवस काढणार आहे आम्ही? हे भरतात दुसरीकडून, पण आम्ही नाही भरू शकत ना.
दुसरीकडनं पाणी भरायचा विषयच नाही.
माझा तर मेन नळ तिथे आहे, एकच प्यायचा नळ तिथे आहे. आम्ही तेच पाणी पितोय, तेच पाणी पितोय, आम्ही कुठे भरायला जाणार आहे? अशा याच्यात काही प्रॉब्लेम झाला तर
आणि शेजारचे देतील किती दिवस पाणी देतील?
नाही ना, पण शेजारून 1-2 दिवस देऊ शकतो.
माझे मिस्टर मी राहतात, ते कामाला सकाळी जातात, मी भरू कसं काय हंडे?
करतो करतो.
प्रॉब्लेम आहे, बाकी काय प्रॉब्लेम?
तुम्हाला आता आले टँकर पाहिजे का?
टँकर तुम्ही किती दिवस द्याल?
एखादा दिवस द्या ना, आज घ्या ना तुम्ही, सॉल्व्ह होईपर्यंत घ्या.
तुम्ही सॉल्व्ह करा. तुम्ही येऊन आमच्याशी असं बोलले पण असते ना तरी आम्हाला चालेल.
करतो ना, करतो. ताई, मावशी, तुम्हाला काय बोलू त्यांनी?
साहेब, त्यांचा विषय काय आहे, तुम्ही त्यांना व्यवस्थित बोललेच नाही, समजूनच नाही सांगितलं, तर ते जनता ती त्याच्यामुळे त्रस्त आहे ना ती जनता.
साहेब, ते येऊन गेले, ऑफिसला आले ते बोललो ना तुम्हाला. आलं. ऐका ना, आज टँकर देतो. आज मी बहुतेक सॉल्व्ह करण्याचा प्रयत्नच करतो, काही विषय नाही.
आज टँकर देऊन काय जायला?
पण आता पाहिजे असेल तर घ्या, उद्या पाहिजे
लागत असेल तर इमर्जन्सी लागत असेल तर तयार आहे तुम्हाला.
नंबर आम्हाला देऊन ठेवा.
नंबर त्यांचा घेऊन ठेवा.
काम होत तोपर्यंत टँकर.
आणि साहेब, ते जे गढूळ पाणी येतंय गटारीचं, ते बंद होणार का? किती दिवसात होणार बंद?
आता हे बा, तो टेक्निकल विषय आहे. त्याच्यावरती कनेक्शन वरती.
पण तुम्ही स्वतः येऊन त्याच्यात लक्ष द्या.
हो हो, मी आता
असं म्हणजे कारण की तुम्ही पोरांना पाठवता, ते पोरं नाही नाही तुम्ही पोरांना पाठवता, ते पोरं येतात, मोबाईल खेळतात, टाइमपास.
तसं नाही ताई, ऐका. विषय कसा आहे माहिती का, दोन डिव्हिजनचा विषय आहे, एक ड्रेनेज, एक वॉटर. आता आमचे वॉटर सप्लायचे लोक आहे ना, ड्रेनेजला हात नाही लावू शकत, कारण काय ते पाण्याच्या पाईपाला हात लावतात. जर ते याला लावलं तर याला लावलं तर त्यांचं हे नाही राहिलं, बरोबर आहे का नाही?
समजून सांगा की ड्रेनेजवाल्यांशी पण बोला, आम्ही त्यांच्याशी पण बोलतो.
Privacy नाही आले ना ते काय त्याच्यासाठी
ते फक्त
आणि आता ड्रेनेज लावशील, ड्रेनेज साफ करायला ते देणार आहे, आपलं काम करून घ्या.
ते दाखवू दे ना मला ते.
ड्रेनेजचा पण प्रॉब्लेम आहे ना तो, ते काही नाही, एक तर पाण्याचं थोडी. इकडे ते ड्रेनेजचं पण आहे ना प्रॉब्लेम.
ड्रेनेजच साफ करायला लावलं.
काम सुरू झालं. साहेब, काय विषय वा, काय त्रस्त आहे जनता, त्रस्त आहे ना जनता. हा, 20 दिवस झाले ना, ते होत नाही ना.
अरे भाऊ, तिकडचा एक मिनिट, आता चेक केला ना.
कशावरती?
ड्रम भरते मग खोलानंतर.
हा, ड्रम भरलेले. ठीक आहे, खोलून द्या ना, करून द्या. करताय काम लगेच, करा लवकर, चला. तुमचंच काम करतोय, ड्रेनेज साफ करायचं. एवढा कडक उन्हाळा आहे ना, आपण एवढं पाणी वाया घालतोय, रस्त्याच्या रस्ते धुतोय आपण.
असं असलं कसं काम होईल सांगा बरं.
द्या, उलट करून द्या बरं ते. आता झालंय सगळं पाणी खाली.
पाहिलं, हे ड्रम असे असलं काम होत नाही, कसं करायचं आम्ही?
तुम्ही सांगितलं असं त्यांना खाली करा तर केलं हं?
आता बोलले हो, आता आम्ही त्या दिवशी पण विचारलेलं मी नाही बोलले. आले की विचारून घेतो आम्ही खाली करू का मग.
याचं पाणी येते मारतो बरं, याचं पाणी येते मारतो. त्या दूषित पाण्याचं काढून द्या पहिले जाऊन. हा, पाण्याचं काढून द्या, दूषित पाण्याचं काढून द्या.
भरलेलं आहे का रे?
याचे पाणी टाकलं ना.
हां.
त्याची खोल तुला.
हा, तिकडचं आहे.
स्वच्छ स्वच्छ आहे का हे?
एक काय दिलं असं हे? तो ते खोला ना दरवाजा.
तो दरवाजा बंद करा ना.
दरवाजा बंद करा ना.
त्यांना बघू द्या, खोलू द्या. हे पाणी रिटर्न होतं का हो त्या पाण्यामध्ये? काय होतं नेमकं?
हे मोकळं यांनी टाकलंय पाणी आता इकडं मध्ये.
क्लिअर आहे का रे? तुंबलेलं आहे ना रे हे सगळं?
काल येऊन फक्त साफ घाण काढून घेतली आणि गेले निघून लगेच. ती घाण पण तिथंच पडून राहिली, उचलत नाही. घाण पण आम्हालाच उचलावी लागते.
अरे भाऊ, हे सगळं तुंबलेलं आहे, साफ कसं करणार तुम्ही?
काल फक्त ओपन केलं, गेले निघून.
तुंबलेलं आहे सगळे. डापे सगळे तुंबलेले आहेत ना. पैसे मागता?
आम्ही मागच्या वेळेस पैसे दिले उचलायचे दादा, तुम्ही नाही मागितले. दुसऱ्या वेळेस आलं ना साफ करायला, त्यांना पैसे दिले.
तुम्हाला त्याचं नाव वगैरे माहिती का तुम्हाला पैसे?
मागच्या वेळेस जे आलं होतं ना, त्यांना आम्ही पैसे दिले होते एकदा उचलायचे.
पैसे? अच्छा.
50-50 रुपये दिले होते.
कधी आले होते ते?
ते आता 2-3 महिने झाले, आम्ही जेव्हा कंप्लेंट केली होती ना साफ करायला तेव्हा.
अच्छा, चला बाहेर या बरं, तुम्ही सगळे बाहेर या.
तू ते म्हणता पाईपवाल्याचे काम आहे आणि ते आजील काय सांगताय मग? तू म्हणतोय
मला नाही काही सांगायचं, काय प्रश्न नाही.
नाही, आजी म्हणे फोन करतोय तो आणि रोज येतो बुवा, असं विषय.
येतोय तो.
सर, मी जाऊन पाहून आलो, सगळे ढापे तुंबले आहेत तिथं, ते ड्रेनेजचे, ते साफ करायला पाहिजे. मध्ये सगळे उकरलेत बघा त्यांनी. हा?
आम्ही वॉटर सप्लाय आले तरी आम्ही त्यांना बोलून ते ड्रेनेज साफ करून घेऊ.
नाही. तुम्ही ना कम्युनिकेशन ठेवा दोघांमध्ये, तेव्हा हा प्रश्न सुटणार आहे.
आणि ताई ऐका ना, पाटील साहेबांचा नंबर घ्या, तुम्हाला काय मदत
द्या, पब्लिक करा तुमचा नंबर सर.
नंबर घेऊन घ्या त्यांचा.
सांगितलं ना, दिला ना नंबर त्यांकडं.
मिळाला ना नंबर, मिळाला ना?
आपल्याकडे पाण्याचं आहे ना.
हो.
पाणी आम्हाला
वर्षापासून त्रास आहे दादा आम्हाला.
आणि मग 100 बी.
फॉलोअप.
सांगू का?
हां.
काय विषय नाही कर पंकज, वरचे भरलेले का?
साफ करा ते सगळे डापे बघितले मी.
विषय कसा आहे माहिती का भाऊ?
आणि साफ करावर वाळूच्या गंध दुसऱ्या दिवशी लगेच घेऊन जातात.
यांचं हे नाही ड्रेनेजवाले, हे पाणीवाले, हे आमच्या हे त्यांचे.
पलटी करून टाका direct.
आणि साहेब
हे बघा, दुसरं डिपार्टमेंट असून सुद्धा मी स्वतः त्यांना पाठीमागं फॉलो
तुम्ही एकमेकाच्या ना कम्युनिकेशन मध्ये राहा ना, प्रॉब्लेम सोडवा. आता आम्ही हा प्रॉब्लेम घेतलाय. तुमच्याकडे कोणी पैसे मागतं का या कामांचे?
आमच्याकडे मागितले नाहीये, पण मग हे काम जर केलं ना, तर connection साठी पैसे तुम्हाला द्यावे लागतील.
कोणाला एक रुपया द्यायची गरज नाही. आपण कचकून टॅक्सेस नगरपालिकेचे.
तसं काही नाही, कोणी नाही पैसे मागितले.
मध्ये मला कंप्लेंट आली एक, ते ड्रेनेज साफ करायचे पैसे मागू राहिले.
कोणी पैसे मागत असेल ना आमचं आम्हाला कॉल करा.
आमच्याजवळ तर काही मागितलं नाही, ज्याच्याजवळ मागितलं असेल त्यांनी केले असेल. साफ केले बिचारा, त्यांना कशाला आपण दोष द्यायचा? ज्यांनी मागितलं यांनी बी आम्हाला काय सांगितलं, फक्त तुम्ही जर कनेक्शन बदललं तर तुम्हाला पाईप वगैरे लागेल बुवा, तर ते आणावं लागेल.
ठीक आहे, तुम्ही आता आहे ना आमच्या संपर्कात राहा आणि काय काय होतं ते आम्हाला कळवत जा. त्या पाटील साहेबांचा नंबर मला.